Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई हल्ल्याचा मुदखेड मराठी पत्रकार संघातर्फे तीव्र निषेध. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या विरोधात मुदखेड मराठी पत्रकार संघाने तहसील कार्यालयात निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध केला. यावेळी या निंदनीय घटनेची तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी जिल्हा सहसचिव ईश्वर पिन्नलवार, तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते यांच्यासह देवानंद गुंजाळ, उत्तम हनुमंते, साहेबराव गागलवाड, दिनेश शर्मा, साहेबराव हौसरे, अतिक अहमद, संतोष दर्शनवाड, नामदेव राहिरे, शेख जब्बार, धम्मदाता कांबळे, अब्दुल रजाक, अमोल टेकले, संतोष सावंत, हफीज कुरेशी, मोहम्मद हकीम आणि मुदखेड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर काल न्यायालयात वकिलांनी केलेल्या बूटफेकी हल्ल्यात आज मुदखेड तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या आरोपीने असं कृत्य केलं त्यांना देशद्रोहीचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मुदखेड तहसीलदार यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं.
जो 6 अक्टूबर को जहां पर सर्वोच्च न्यायालय के अंदर जहां पर प्रोसीडिंग चल रही थी, उस दौरान जो हमारे CJI, Chief Justice of India Bhushan Gavai साहब को एक जो वकील है, उन्होंने वहां पर उनको थोड़ा सा निंदा करते हुए उनकी ओर जो जहां पर बूट फेंक कर एक जो कार्य किया है, उसकी हम घोर निंदा करते हैं। और हम इस तरह से आज जो ज्ञापन सौंप कर इस तरह की मांग की गई है कि ये जो घटनाएं हो रही है, ये घटनाएं को कहीं ना कहीं रोकथाम की जाए, क्योंकि लोकतंत्र के अंदर जहाँ पे चार स्तंभ है, एक न्यायपालिका, दूसरी कार्यपालिका, तीसरी जो हमारी ये विधायिका है, उसी प्रकार से जहाँ पे तीनों का कार्य आपस में सामंजस्य से और कोऑर्डिनेशन से होता है, उस प्रकार से ये हो रहा है तो हमारे लिए और लोकतंत्र के लिए बहुत ही एक धोखा का निशान है। हम चाहते हैं कि इस प्रकार की घटना ना हो और इस प्रकार की जो भी घटना कर रहे हैं, उसको हमारे जो न्याय संहिता के सहित उनको जो भी उच्चतम जो कानूनी कार्रवाई कर सकते हैं, उसके लिए हम यहाँ पे आज इसका निषेध करते हुए माननीय तहसीलदार के मार्फत माननीय जिलाधिकारी तथा हमारे मुख्यमंत्री और राष्ट्रपति को ये ज्ञापन सौंपकर मांग की है कि ऐसी घटनाएं हमारे समाज में ना होनी चाहिए और लोकतंत्र को अबाधित रखने के लिए हम सबकी जिम्मेदारी है, हर सभी भारतीय नागरिकों की जिम्मेदारी है कि इस प्रकार की जब भी घटनाएं होती होती उसके लिए निषेध करें और साथ ही साथ हमारे संविधान को बचाने के लिए हमें पुरजोर कोशिश करनी चाहिए। इस बात करता हूँ मैं आपको।
न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai साहेब काल 6 ऑक्टोबर रोजी सुनावणीच्या दरम्यान त्यांच्यावर जे बूट फेकण्याचा प्रकार घडला आहे, सर्वप्रथम त्या घटनेचा मराठी पत्रकार परिषद मुदखेडच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो आणि तहसीलदार मार्फत आम्ही वर सरकारपर्यंत ही हे करणे केले आहे, मागणी केली आहे की त्या धर्मवेड्या वकिलाविरोधात कठोरातली कठोरात शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
काय बोलणार?
नमस्कार तुमच्या चॅनल आणि तुमच्या दर्शकाला. काल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जी बूट फेकला, ती बूट फेकला म्हणजे त्या बूट फेकला म्हणजे फेकून मारणं असं नाही, तर लोकतंत्र जे लोकशाही आहे, जे घटनात्मक व्यवहार आहे, म्हणजे त्यावर घाला आहे. अशी व्यवस्था या 10-12 वर्षामध्ये फोफावली आहे आणि ही व्यवस्था ज्युडिशरीमध्ये नको आहे. त्यासाठी एक खारीचा वाटा का होईना मुदखेड पत्रकार संघ म्हणजे मराठी परिषद पत्रकार संघ मुदखेड यांनी माननीय तहसीलदाराला एक निवेदन देऊन एक जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि हे आमचा निषेध सरकारपर्यंत पोहोचावा तुमच्या माध्यमातून असंही आम्ही त्यांना विनंती केली आहे. तर आता लोकशाहीवर आम्हाला म्हणजे म्हणजे मागासवर्गीय दलित आणि मुस्लिमांनाच हे घातक आहे असं नाही आहे, हे सर्वांना घातक आहे. त्यासाठी सर्वांनी या गोष्टीचा विरोध केला पाहिजे, जसं आम्ही केलो.
आणि न्यायाधीश होते, त्यांच्यावर असा हल्ला देखील झालेला नाही. एक दलित चेहरा म्हणून त्याच्यावर हल्ला झाला असं काही समजलं जाऊ शकते?
हा साहेब, मी सांगितलं या अगोदरच की एका 10-12 वर्षापासून दलित आणि मुस्लिम अक्षरशः टार्गेट होत आहेत या व्यवस्थेनुसार. त्यासाठी ही व्यवस्था लोकशाही आहे की ठोकशाही आहे ही आणखी कोणाला कळालेली नाही. तर या लोकशाहीचं रूपांतर ठोकशाहीमध्ये होऊ नये यासाठी सगळ्या यंग जनरेशन देशातले यांनी सतर्क राहावं असा आमचा एक छोटासा सल्ला आहे.
एकंदरीत पत्रकार
साहेब, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशच जर सुरक्षित नसतील तर पत्रकार आणि तुम्ही जनसामान्य आणि कोणाच का आहे? त्यासाठी आपल्याला या सरकारनं या व्यवस्थेला बंद करावं. एक नाहीतर सरकारनं लोकशाही आहे किंवा ठोकशाही आहे हे कळू द्यावं. तर आज अशी आमची मागणी आहे की यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जे कथित वकील ज्यांनी बूट फेकून मारला याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.